हॅलो फ्रेंड्स, मी पूजा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्तच असाल. उन्हाळा सुरू झाला आहे, तर सर्वांनी आपापली काळजी घ्या. उन्हाळा असला तरी आमच्याकडे ढगाळ वातावरण होतं आणि नवरात्रही आहे म्हटल्यावर पाखीला घेऊन आम्ही देवीच्या दर्शनाला गेलो. राजनांदगाव जिल्ह्यातील गडमंदिर इथे आम्ही दर्शनाला जात आहोत. तुम्ही पण चला आमच्यासोबत दर्शनाला. मंदिरात जाण्यासाठी आमचा प्रवास सुरू झाला. वातावरण, आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण आणि प्रवासात एखादा सोबती असला की प्रवासाची मजा काहीतरी वेगळीच असते. आमचाही तसाच प्रवास सुरू झाला. तर बघा, सूर्याचा असा लपंडाव सुरू होता. बनवण्यासाठी व्हिडिओची शूटिंग करत होती, पण माझं लक्ष त्या लपंडाव खेळणाऱ्या सूर्याकडेच जात होतं आणि ते लपंडावाचं दृश्य मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यात वेगळीच मजा येत होती. एकट्याने कोणताही प्रवास करणं फार अवघड असतं. भलेही ते अंतर कितीही कमी असो, पण तो प्रवास असह्य वाटतो. पण जर सोबतीला आपला सखा, मित्र, बेस्ट फ्रेंड कोणीही असला तर एकदम त्या प्रवासाची मजा येते. दूरवर असणाराही प्रवास अगदी कमी वेळात पार झाल्यासारखा वाटतो. दूर दूर असलेलं अंतर गप्पा गोष्टी करत काही वेळातच कसं संपलं कळतसुद्धा नाही. गावाकडील वातावरणाची सर शहराला कधी येऊच शकत नाही. शहरात प्रवास करताना आपल्याला आजूबाजूला दिसतात त्या खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, इचिलबिचिल करणारी लोकं आणि बरीचशी दु झगमग करणारी दुकानं. पण गावाकडील प्रवास एकदम मस्त शांत असतो. आजूबाजूला फक्त झाडं, झुडपं, डोंगर, दऱ्या असतात. काळात आपण चालणंच विसरून गेलो आहे. काही भक्त मंदिरात जाण्यासाठी पायदळ येत होते. त्यांना बघून मला कुणास ठाऊक आमच्या लहानपणीचे दिवस आठवले. आत्या, मामा सर्वांची मुलं एकत्र जमल्यावर कुठेतरी आमचाही असाच पदयात्रेचा प्रवास निघायचा आणि हसत खेळत कधी प्रवास संपायचा कळत देखील नव्हतं. आता गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आणि फक्त आठवणी. कुठेही जायचं म्हटलं की प्रत्येकाची आपली अशी गाडी असतेच. पायदळ चालणं विसरूनच गेलो आहे आपण. चला तर, माझ्या गोष्टीसोबत हा प्रवासही आपला मंदिराच्या जवळपास येऊनच थांबतो आहे.
पोहोचेपर्यंत सुद्धा सूर्याचा असा लपंडाव सुरूच होता आणि मी देखील तो लपंडाव आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करतच होती. बघा इकडलं दृश्य किती सुंदर दिसत आहे. आणि पोहोचलोच आहोत आपण मंदिराच्या जवळ. मंदिराच्या जवळील परिसर एकदम सुंदर आहे, मनमोहक आहे. राजनांदगावमधून गड मंदिर येथे येतपर्यंत आम्हाला तीस एक मिनटं लागले असतील. छोट्याशा पहाडीवर हे गडमंदिर देवीचं मंदिर स्थित आहे. खूप पायऱ्या नाहीत, पण पन्नास एक पायऱ्या तरी पकडून चला. लहान मुलंही सहज चढतील अशा येथील पायऱ्या आहे. मंदिराजवळील परिसराला जत्रेचं स्वरूप आलं होतं. लहान मुलांसाठी पाळणे, काही खेळणींचे दुकाने, काही चाटचे ठेले असं काही इथे लावलेलं होतं. मंदिरात जातोय म्हटल्यावर माता राणीसाठी पूजेचं साहित्य तर घ्यावंच लागेल. तेच पूजेचं साहित्य आम्ही घेतलं आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर हा आजूबाजूचा परिसर आणि माता राणीचा दरबार दिसतो आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत माता राणीच्या दरबारात माता राणीचं दर्शन घ्यायला. आमच्या या दोन्ही माता राणी हळूहळू समोर चालत होत्या. त्यांच्या पुढे गेलो की त्या ओरडायच्या की नाही, तुम्ही आमच्या मागेच राहा. त्यांनाच आमच्या आधी पोहोचायचं होतं.
शेवटी आम्ही गप्पा गोष्टी करत मंदिरात पोहोचलो आणि वरून खालचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसत आहे. पाखी आणि प्रिशाने चप्पल काढली आणि आम्ही पोहोचलो मंदिरात. मंदिरात माता राणीचं खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही माता राणीचं दर्शन घेतलं आणि पूजा केली. माता राणी तुम्हा सर्वांच्या मनीच्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हा सर्वांवर माता राणीचा आशीर्वाद सदैव राहो. मंदिर छोटं आहे आणि हा आहे मंदिराचा परिसर. मंदिराच्या मागच्या साईडला महादेवाचं मंदिर आहे. तिथे सुद्धा जाण्यासाठी आम्ही निघालो. इथला कच्चा रस्ता आहे. डोंगरावर हे मंदिर असल्यामुळे रस्ता कच्चा आहे, पर फार अंतर नाही, क थोड्याच अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. आम्ही निघालो आणि या दोघी मैत्रिणीही निघाल्या. त्यांना एकांतच हवा होता. त्या सर्वांच्या बाजूला एकांतातच हळूहळू येत होत्या. मंदिरात पोहोचल्यावर आम्हाला सुंदर असं महादेवाचं दर्शन झालं. तुम्ही पण कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. महादेवाच्या मंदिरातील दर्शन झाल्यावर बाहेर सुद्धा एक महादेवाची पिंड आहे. तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ मंदिराच्याच बाहेर बसलो. येथील परिसर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच छान होता. इथे जेवढा वेळ बसावं तेवढा कमीच वाटत होता. इथून खालून दिसणारा व्ह्यू खूप छान होता. कुठल्याही नवीन ठिकाणी गेलो आणि फोटो आणि व्हिडिओज नाही काढले असं तर होणारच नाही. नंतर मी सुद्धा छोट्या छोट्या क्लिप बनवून घेतल्या आणि फोटोज काढले. तर बघा, इथे एका आंटीच्या अंगात माता राणी आली होती. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यावर मुलांचं सुरू झालं खेळण्यांसाठी जिद्द करणं. मुलांजवळ कितीही खेळणे असू द्यात, पण ज्या ज्या ठिकाणी जाऊ तिथनं काहीतरी नवीन त्यांना घरी आणायचंच असतं. पाखीला शेवटी समजावून तिला मी बॉल घेऊन दिला. पाखीने बॉल घेतला आहे म्हटल्यावर तिच्या फ्रेंडनेही तसाच वेगळ्या कलरचा बॉल घेतला. कुणाकडे काही घेतल्यावर त्याचा मोबदला आम्ही देतोच. इथे पाखीने बॉल घेतल्यावर दुकानदार काकांना पैसे दिले.
माता राणीचं दर्शन झालं आहे म्हटल्यावर जाता जाता आम्ही पेटपूजासुद्धा केली. जाताना आम्ही समोसा चाट खाल्ला. आणि आता आम्ही निघालो आहे घरी. बाय बाय, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचं भरपूर प्रेम आणि आशीर्वाद असो.